भोसरेत घड्याळ! राष्ट्रवादीच्या उमेदवारांना कोणत्या गावातून मिळाली आघाडी? भोसरे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शर्मिला विलास उबाळे व राष्ट्रवादीच्या अश्विनी योगेश दळवे यांच्यात सरळ लढत झाली. या लढतीत अश्विनी योगेश दळवे यांनी विजय संपादन केला. तर भोसरे पंचायत समितीसाठी शरद पवार गटाकडून राहुल आखाडे, राष्ट्रवादीकडून डॉक्टर आशिष राजपूत यांच्यामध्ये लढत होऊन राष्ट्रवादीचे डॉक्टर आशिष राजपूत हे विजयी झाले. तर यामध्ये संतोष चांदणे व ज्योतिराम बोबडे हे अपक्ष म्हणून रिंगणात होते. यांना अल्पमतावर समाधान मानावे लागले. रोपळे क गणातून राष्ट्रवादीच्या छायादेवी कैलास करंडे आणि शिवसेनेच्या वैशाली गोडगे यांच्यात लढत झाली. या लढतीत राष्ट्रवादीच्या छायादेवी करंडे यांनी बाजी मारली. भोसरे जिल्हा परिषद, भोसरे पंचायत समिती आणि रोपळे क पंचायत समितीत तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी स्वर्गीय अजित पवार गटाचेच निवडून आल्याने राष्ट्रवादीनं बाजी मारल्यानं माजी आमदार संजय मामा शिंदे गटाचेच वर्चस्व असल्याचं सिद्ध झालं आहे. भोसरे जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीच्या अश्विनी दळवे यांना रोपळ्यातून 678, तर लोणीमधून 157, मुंगशीमधून 289, नाडेमधून 85, शिंगेवाडीतून 133, बिटरगावमधून 203, कव्हेतून 804, महादेववाडीत 6, गवळेवाडीत 181, बारलोणीत 816, लहूमध्ये 63, अकोलगावमधून 163, तर टपाली मते 47 अशी एकूण 12,152 मतं घेत विजय संपादन केला. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शर्मिला उबाळे यांनी म्हैसगावमध्ये 1084, चिंचगाव 309, भोसरेतून 532, वडाचीवाडीत 181 तर तडवळेत 26 मतदान घेतलं. टपाली 10 मतदानासह शर्मिला उबाळे यांना 9257 मते पडली आहेत. भोसरे जिल्हा परिषद गटातून अश्विनी दळवी या विजयी झाल्या. तर भोसरे पंचायत समिती गणातून राष्ट्रवादीचे डॉक्टर आशिष राजपूत यांनी बाजी मारली आहे. डॉक्टर आशिष राजपूत यांना लहूमधून 137, अकोलगावमधून 406, भोसरेतून 608, वडाचीवाडीतून 215, तर तडवळेतून 70 आणि टपाली 22 असे एकूण 5057 मतं घेत 835 मतांचं मताधिक्य घेत डॉक्टर आशिष राजपूत विजयी झाले. तर राहुल आकाडे यांना 4222 इतकी मते पडली आहेत. रोपळे गणातून राष्ट्रवादीच्या छायादेवी करंडे व शिवसेनेच्या वैशाली गोडगे यांच्यात झालेल्या लढतीत छायादेवी करंडे यांना मुंगशीमधून 173, नाडेतून 134, शिंगेवाडीतून 42, कव्हेतून 1043, महादेववाडीतून 32, गवळेवाडीतून 189 तर बारलोणीतून 515 आणि टपाली 17 मतासह एकूण 5996 इतकी मते घेत त्या विजयी झाल्या. तर वैशाली गोडगे यांना एकूण 4686 इतकी मते पडली आहेत. भोसरेत तीन उमेदवार राष्ट्रवादीचेच निवडून आलेले आहेत. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.